गायत्री म्हणाली, ऐकलंस का? मी आता माहेरी जात आहे, परत कधीच येणार नाही. मला घ्यायला येऊ नकोस. गिरीशने निराश होऊन विचारलं, का? ती ओरडली, मला तुमच्यासारख्या अशिक्षित गावंढळ माणसाबरोबर राहायचंच नाही. आता घटस्फोट घेऊन माझं आयुष्य नव्याने सुरू करणार आहे. गिरीश काहीच न बोलता तिच्याकडे टक लावून पाहत होता. जेव्हा गायत्रीने सामान पॅक करायला सुरुवात केली तेव्हा तो म्हणाला, मी तुला सोडायला येतो. एकटी गेलीस तर मन अस्वस्थ राहील. गायत्री म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या. मी स्वतःची काळजी घेऊ शकते. आणि लक्षात ठेवा, तुमच्या गोड बोलण्याला मी बळी पडणार नाही. एकदा गेल्यानंतर घटस्फोटाचे कागद पाठवून देते. ती बॅग घेऊन एकटीच घर सोडून निघाली आणि गिरीश दरवाजात उभा राहून तिच्या मागे बघत राहिला, जोपर्यंत ती दिसेनाशी झाली नाही तोपर्यंत. माहेरी पोहोचल्यावर तिच्या वडिलांनी विचारलं, बाळा एकटीच आलीस, जावईबापू का नाही आले? गायत्री गडबडीत म्हणाली, त्यांना दुकानातून वेळच मिळाला नाही, म्हणून मला एकटीला यावं लागलं. तिच्या वडिलांनी पुढे काहीच विचारलं नाही, पण आईच्या मनात शंका आली. तिने गिरीशला फोन करून विचारलं, जावईबापू गायत्रीला एकटीला का पाठवलं? काही वाद झाला का? गिरीश शांतपणे म्हणाला, नाही आई, सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे दुकानात फार काम आहे. बरं झालं ती व्यवस्थित पोहोचली, नाहीतर माझं मन अस्वस्थ होत होतं. गायत्री आणि गिरीशच्या लग्नाला 9 महिने झाले होते. लग्न धांदलीतच पार पाडलं होतं. गायत्रीच्या वडिलांना गिरीश कमावता वाटला म्हणून त्यांनी लग्न ठरवलं. पण गायत्रीला लग्नावर आक्षेप होता. तिचं म्हणणं कोणीच ऐकलं नाही. गिरीश दिसायला सावळा, अभ्यासात मागे आणि 10वी नापास होता. गायत्रीच्या वडिलांना वाटलं लग्नानंतर सगळं ठीक होईल, पण तसं घडलं नाही. मी परत येणार नाही असं स्पष्ट सांगून गायत्री माहेरी निघून गेली होती. तिच्या मैत्रिणी लग्नाच्या वेळी तिला टोमणे मारत होत्या, कसला नवरा मिळाला आहे तुला, तुला शोभणारी जोडी अजिबात नाही. गायत्री सुंदर होती, उंच, गोरी, रेखीव बांधा, डोळे मोठे. ती गिरीशपेक्षा शिकलेली देखील होती. लग्नाच्या पहिल्या रात्रीच तिने गिरीशला स्पष्ट सांगितलं होतं, मला तुम्ही अजिबात आवडत नाही, त्यामुळे माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नही करू नका. गिरीशने लग्नानंतर गायत्रीला कधी हात लावला नव्हता. दोघेही वेगवेगळे झोपत होते. 9 महिन्यांपासून गायत्री सासरी ऐशो आरामात राहत होती. ती कोणतंच काम करत नव्हती. आंघोळ करून आरामात तिच्या खोलीत झोपून राहायची. घरकामाची सारी जबाबदारी सासूबाई आणि नणंद सांभाळत होत्या.
गायत्री तर सतत त्यांच्याशी वाद घालायचं निमित्त शोधत असे, पण त्या 9 महिन्यात तिला कोणतंही कारण देण्यात आलं नाही. म्हणतात ना, नवराच बायकोचे नखरे उचलतो, पण इथे तर सासू, नणंद आणि दीर देखील तिचे नखरे उचलत होते. शेवटी काही कारण न देता ती माहेरी आली. पण माहेरी मात्र तिला तसा आराम नव्हता. इथे तिला आईला घरकामात मदत करावी लागत होती. तिला माहेरी येऊन 1 महिना झाला होता, पण अजूनही तिच्या आईवडिलांना सांगण्याची हिंमत झाली नाही की ती गिरीशसोबतचं नातं कायमचं तोडून आली आहे. काही दिवसातच तिच्या काकांच्या मुलाचं लग्न होतं आणि गिरीशलाही निमंत्रण दिलं गेलं होतं. गायत्रीला वाटलं होतं की तो लग्नाला येऊ नये, पण लग्नाच्या 2 दिवस आधीच गिरीश आला. संधी साधून गायत्रीने त्याच्याशी एकांतात बोलायला सुरुवात केली. मी तुमच्यासोबत सगळं नातं तोडून आले आहे, मग तुम्ही इथे का आलात बरं? गिरीश शांतपणे म्हणाला, तू आपलं नातं तोडलं आहेस, पण तुझ्या घरच्यांना हे कळवलं नाहीस ना, त्यामुळे त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि बोलावल्यानंतर न जाणं हे माझ्या संस्कारांमध्ये नाही. गायत्री चिडून म्हणाली, माझ्याजवळ यायचा प्रयत्नही करू नका, आणि तिथून दूर निघून गेली. गिरीश काय विचार करून लग्नाला आला होता हे मात्र कोणालाच कळलं नाही. लग्न त्याच्या स्वतःच्या मेहुण्यांचं नव्हतं, गायत्रीच्या काकांच्या मुलाचं होतं. पण तरीही तो मनमोकळेपणाने खर्च करत होता. त्याला 4 साडू होते, एक गायत्रीचे भाऊजी आणि उरलेले 3 काकांचे जावई. गिरीश या सर्वांना पिण्यासाठी पैसे देत होता. महागडी आणि फुकटची दारू पिण्यासाठी सगळे त्याच्या आसपास फिरत होते. गिरीश स्वतः दारू पित नव्हता, पण पिणाऱ्यांना मनसोक्त मद्याची व्यवस्था करून दिली होती. लग्नामध्ये गिरीश मनसोक्त नाचला होता. त्याला नाचताना पाहून सगळ्या मुली गायत्रीला चिडवून म्हणाल्या, ताई भाऊजी तर देशी आहेत, पण नाचताना एकदम कामदेव वाटत आहेत. सावळ्या रंगाचा असला तरी शरीरयष्टी एकदम आकर्षक होती. गायत्री आपल्या लहान बहिणींना म्हणाली, तुम्हाला आवडला असेल तर खुशाल तुमच्याजवळ ठेवून घ्या. गायत्री म्हणाली, मला तर त्यांच्यात काहीच विशेष वाटत नाही. तेव्हा तिच्या काकांची एक मुलगी म्हणाली, ताई खोटं बोलू नकोस, खरंच गिरीश भाऊजी खूपच देखणे आहेत आणि ते दारू पण पित नाहीत. तिकडे बघ, सगळे जावई दारूच्या नशेत डोलत आहेत. सगळ्या बहिणी आपापसात गप्पा मारत होत्या. तेवढ्यात गिरीश त्यांच्याजवळ आला. त्याने एक मोठी थैली गायत्रीला देत म्हटलं, अगं ही सुंदर साडी तुझ्यासाठी आणली आहे, देणं विसरलं होतं. ही साडी नेसून बघ, तुझ्यावर खूपच शोभून दिसेल. असं म्हणत त्याने साडी गायत्रीच्या हातात दिली आणि निघून गेला.
जर त्याने ती साडी तिला एकांतात दिली असती तर तिने ती कदाचित फेकून दिली असती, पण सगळ्यांसमोर दिल्यामुळे ती काही बोलू शकली नाही. गायत्रीच्या काकांची मुलगी, जिचं नुकतंच लग्न झालं होतं, ती म्हणाली, अगं बघू तरी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलं आहेस. मग तिने गायत्रीच्या हातातून ती थैली जबरदस्तीने घेतली. थैली उघडून साडी पाहिली आणि ती तर चकित होऊन ओरडली, अरे बापरे, ही तर खूपच महागडी साडी आहे. याची किंमत 15,000पेक्षा जास्तच असणार बघ. इतकी महाग साडी मी तर कधी पाहिलीसुद्धा नाही. तेव्हा गायत्री म्हणाली, तुला आवडली असेल तर तूच नेस. तिची बहीण हसून म्हणाली, वेडी आहेस का? तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी एवढ्या प्रेमाने आणलेली साडी मी कशी नेसू शकते? तूच एकदा नेसून बघ आणि नंतर मला दे. मी साडी नेसून फोटो काढीन. तुझा नवरा खूपच चांगला आहे. तिच्या बहिणीने गायत्रीला अशीच 100 वर्ष जोडी टिकण्याचा शुभ आशीर्वाद दिला. मात्र गायत्रीला तिच्या या शब्दांमुळे राग आला. तिने मनातच म्हटलं, 100 वर्ष हा शाप का दिलास? गायत्रीने काहीच न बोलता ती थैली पटकन हिसकावली आणि निघून गेली. खोलीत जाऊन तिने त्या साडीला पुन्हा पुन्हा पाहिलं. तो तिचा आवडता रंग होता. स्त्री सुलभ लालसेपुढे हार मानते. तिचे अखेर ती साडी नेसून घेतली. आरशासमोर उभं राहून स्वतःला पाहून ती स्मित स्मित झाली. राजकुमारीसारखी दिसत होती. साडी नेसून बाहेर आली तेव्हा सगळ्यांच्या नजरा तिच्यावरच खिळल्या होत्या. काही बायका तिला पाहून तिच्यावर जळू लागल्या होत्या. गायत्रीने गिरीशला शोधायचा प्रयत्न केला, पण तो कुठेच दिसला नाही. तिच्या मनात विचार आला, बरं झालं त्याने मला साडी नेसलेली पाहिली नाही, नाहीतर त्याला वाटलं असतं मी त्याला सोडण्याचा निर्णय बदलला आहे. काकांच्या मुलाचं लग्न आनंदात पार पडलं. गिरीश जाण्याची तयारी करत होता तेव्हा अचानक गायत्रीचे वडील येऊन म्हणाले, जावई बापू, गायत्रीला पण बरोबर घेऊन जा. तिला माहेरी येऊन खूप दिवस झाले आहेत. मुली लग्नानंतर त्यांच्या सासरीच चांगल्या वाटतात. त्यावर गिरीश म्हणाला, बाबा, मला लवकर निघायचं आहे, ती नंतर येऊ शकते. मात्र गायत्रीचे वडील ठाम राहिले, नाही, तुम्ही गायत्रीला तुमच्याबरोबरच घेऊन जा, मी तिला बोलावतो. गायत्रीला बोलावलं गेलं तेव्हा तिने ठामपणे नकार दिला. बाबा, मी यांच्याबरोबर जाणार नाही, मला यांच्यासोबत राहायचंच नाही. असं म्हणताच तिच्या वडिलांचा राग अनावर झाला. त्यांनी गायत्रीवर हात उचलायला घेतला, पण गिरीशने त्यांचा हात पकडला आणि नम्रतेने म्हणाला, माफ करा बाबा, गायत्री अजूनही माझी पत्नी आहे आणि मी तिच्यावर तुम्हाला हात उचलू देऊ शकत नाही. तेव्हा गायत्रीचे वडील तिला पुन्हा आदेश देत म्हणाले, गायत्री, आत जाऊन तयार हो आणि जावई बापूंबरोबर निघ. पण गायत्री ठाम राहिली. मी कोणत्याही परिस्थितीत यांच्यासोबत जाणार नाही. जर तुम्ही मला जबरदस्तीने पाठवण्याचा प्रयत्न केला तर मी माझं काहीतरी बरं वाईट करून घेईल. हे ऐकून गिरीश शांतपणे तिथून निघून गेला आणि हा सर्व प्रकार लग्नात आलेल्या नातेवाईकांनी देखील पाहिला. आता सगळीकडे हेच चर्चेत येणार होतं. नवरा बायकोच्या नात्याची आवडनिवड ही साधारण बाब होऊन गेली होती आणि आता गिरीश व गायत्रीच्या नात्यात काहीच उरलं नव्हतं. गिरीश निघून गेल्यानंतर गायत्रीच्या माहेरच्या लोकांनी तिला खूप समजावलं, पण ती आपला हट्ट सोडायला तयार नव्हती. एक महिना गेला, मग एक वर्षही निघून गेलं, पण गायत्री सासरी गेली नाही. एके दिवशी गायत्रीची मोठी बहीण रडत माहेरी आली. तिने सांगितलं की तिच्या नवऱ्याने दारू पिऊन तिच्यावर हात उचलला होता. हे ऐकताच गायत्रीला आपल्या भाऊजींवर खूपच राग आला. ती त्यांना आदर्श मानत होती, मॉडर्न विचाराचे, देखणे आणि सभ्य. पण बहिणीवर हात उचलल्यावर ती त्यांचा तिरस्कार करू लागली. एक दिवस तिची बहीण म्हणाली, माझं तर नशीब फुटकं आहे, मी माहेरी येऊन राहिली आहे, पण तू तर एक हिऱ्यासारखी गिरीशला सोडून इथे बसली आहेस. गिरीशसारखा नवरा लाखात सापडणार नाही. तेव्हा गायत्री तिरस्काराने म्हणाली, ताई, तो गावंढळ मला एक टक्कासुद्धा आवडत नाही. एका न आवडणाऱ्या माणसाबरोबर आयुष्य कसं काढू? गायत्रीने नाराज स्वरात विचारलं. तिची बहीण शांतपणे म्हणाली, पण आता तुझं लग्न झालं आहे, जन्माचं बंधन बांधलं गेलं आहे. 9 महिने तरी तुम्ही एकत्र राहिला आहात. गायत्री उत्तरली, हो, 9 महिने एकत्र राहिलो आहोत, पण मी त्यांना माझ्याजवळसुद्धा येऊ दिलं नाही. त्यावर तिची बहीण थोडा धक्का बसून विचारात म्हणाली, अगं, त्यांनी कधीच तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला नाही का? गायत्रीने शांतपणे उत्तर दिलं, नाही, त्यांनी एकदा मला सांगितलं होतं, ज्या दिवशी मी तुझ्या मनात जागा बनवेन त्या दिवशी तू स्वतः माझ्याजवळ येशील. हे ऐकून बहीण विचारात पडली आणि मग म्हणाली, म्हणूनच मी म्हणते, तो खरंच एक हिऱ्यासारखा आहे, पण तू त्याचं मोल ओळखलंच नाहीस. तो तुझा आदर करतो, सन्मान देतो आणि तुला खरंच प्रेम करतो. माझे भाऊजी मात्र माझ्या इच्छेविरुद्ध वागतात. गायत्री थोडा विचार करून म्हणाली, ताई, एक सांग, जर भाऊजी तुझी माफी मागण्यासाठी आले तर तू पुन्हा सासरी जाशील का? त्यावर तिची बहीण थोडी उदास होऊन म्हणाली, जावं लागेल, कारण लग्न एवढ्या छोट्या गोष्टींवरून तुटत नाही गं. पण मला नाही वाटत की भाऊजी माफी मागण्यासाठी येतील. ते खूपच अकडू स्वभावाचे आहेत. गायत्री हसून म्हणाली, पण ताई, माझा नवरा मात्र मला छोट्या छोट्या गोष्टींवर सॉरी म्हणायचा आणि मी तर त्याला किंमतही देत नव्हते. बहीण हळहळत म्हणाली, हे त्यांचं खरं प्रेम आहे. त्याला तुझं मन दुखवायचं नव्हतं. अशी माणसं जगात खूप कमी असतात. मला माहीत नाही तू असं माणूस कसं गमावलंस.
गायत्री थोडं थांबून म्हणाली, गमावलं म्हणजे काय? अजूनही तो माझा आहे. एक फोन केला तर तो लगेच धावत येईल. बहीण एकदम गंभीर झाली आणि म्हणाली, मला नाही वाटत की तो येईल आता. जोपर्यंत तुमच्यातले हे सगळं फक्त तुमच्या दोघांपुरतं होतं तोपर्यंत ठीक होतं. पण आता सगळं घर त्याचं कारण जाणून आहे. त्याची प्रतिष्ठा आणि स्वाभिमान त्याला आता तुझ्या जवळ येऊ देणार नाही. बहीण म्हणाली, पण तू तर सगळ्यांसमोर स्पष्टपणे सांगितलं होतं की तुला त्याच्यासोबत राहायचं नाही. एवढा मोठा अपमान कोणताही मर्द सहन करू शकत नाही. म्हणून मला नाही वाटत की तो पुन्हा येणार आहे. आणि हे बघ, एक वर्ष उलटलंय. या वर्षात त्याने तुला एकदाही फोन केला का? गायत्री थोडं हसत म्हणाली, नाही, पण तो अजूनही माझाच आहे. खरं सांगते, एक फोन केला तर तो धावत येईल. बहीण मात्र शांतपणे उत्तरली, तू या पुरुषांना ओळखत नाहीस. त्यांच्यात मर्दपणा आहे. तो तुझ्या मागे येणार नाही. गायत्रीच्या मनात बहिणीवर राग आला, पण ती आधीच दुःखी असल्यामुळे गायत्रीने काही न बोलता गप्प आपल्या खोलीत गेली. एकटी पडल्यावर ती विचार करू लागली, एकदा गिरीशला फोन करावा का? त्याच्याशी बोलावं का? पण लगेच विचार सोडून दिला. तिच्या मनात आलं, त्याने स्वतःच मला फोन करायला हवा होता. का मीच नेहमी पहिलं पाऊल उचलायचं? तिचं मन धडधडू लागलं. विचार आला, जर त्याला खरंच माझी पर्वा असती तर त्याने आधीच फोन केला असता. कदाचित तोही मला विसरला असेल. ती विचार करू लागली. आपल्याला स्वस्त मिळणाऱ्या वस्तूंची कदर नसतेच, पण तीच वस्तू महाग वाटू लागली की तिची किंमत समजते. गेल्या एका वर्षात हे तिला अनुभवायला मिळालं होतं. तिने पाहिलं होतं की गावात ज्या मुलींचं पहिलं लग्न टिकलं नाही त्यांची दुसरी लग्नसुद्धा यशस्वी झाली नव्हती. तिचंही आयुष्य असंच होणार का? ती विचारात पडली. सगळे गिरीशचं कौतुक करत होते. म्हणजे काय, खरंच मी एक चांगला साथीदार गमावला आहे का? गायत्रीला हेही लक्षात आलं की गावात अनेक घरांमध्ये विचित्र लग्न झाली होती. काही ठिकाणी मुलगे देखणे होते पण मुली साधारण. काही ठिकाणी मुली सुंदर होत्या पण मुलं तशी नव्हती. तरीही सर्वजण आपापल्या संसारात आनंदी होते. संसार निभावत होते. ती विचार करू लागली की त्या सगळ्यांच्या आयुष्यातील रेशीमगाठ जुळवणं त्यांना जमलं तर मग तिच्या आयुष्यातलं हे अंतर का? गायत्रीला आता गिरीशची आठवण अधिकच येऊ लागली होती. त्याचे साधेपण, थोडासा गावठीपणा आणि तरीही त्याचा समजूतदारपणा तिच्या मनात रुजला होता. गिरीश तिच्याजवळ झोपला नाही तरीही रात्री उठून तिला पाहायचा, तिचं पांघरूण नीट करायचा आणि ताट उचलून स्वयंपाकघरात ठेवायचा.
गायत्रीला आता त्याच्याशी बोलावं असं मनातून वाटत होतं, पण धाडस होत नव्हतं. दिवस जात होते, पण तिने काही पाऊल उचललं नव्हतं. एक दिवस तिचे भाऊजी तिच्या बहिणीसाठी माफी मागून आले आणि तिला सासरी घेऊन गेले. पण गायत्री मात्र अजूनही माहेरीच राहत होती. काही काळानंतर तिचे बाबा तिला म्हणाले, बाळा, तुला जर जावई बापूंसोबत राहायचं नसेल तर काही हरकत नाही. घटस्फोटाचा विचार करूया. मी एका वकिलाला बोलावतो. किती दिवस अशीच राहणार आहेस? आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुझं दुसरं लग्न करून देऊ. पण आमचं काही झालं तर तुझ्या भावांवर अवलंबून राहून तुला सुख मिळणार नाही. गायत्री थोडं गोंधळून म्हणाली, मला त्यांना घटस्फोट द्यायचा नाही. वडील थोडे रागाने म्हणाले, मग काय, इथेच माहेरी बसून त्यांचं आयुष्य बिघडवायचं आहे का? तुला त्यांच्याजवळ जायचं नाही आणि घटस्फोटही द्यायचा नाही, मग करायचं तरी काय आहे? गायत्री शांतपणे म्हणाली, मला त्यांच्या घरी परत जायचं आहे. वडिलांना तर आनंद झाला. त्यांनी हसत विचारलं, मग निघून जा. इथे बसून तुझं आणि त्यांचं आयुष्य का खराब करते आहेस? गायत्री म्हणाली, मी तेव्हा सासरी जाईन जेव्हा गिरीश मला घ्यायला येतील. वडिलांनी लगेचच फोन लावला, पण गिरीशने फोन उचलला नाही. 4-5 वेळा प्रयत्न करूनही काही उपयोग झाला नाही. वडील म्हणाले, कदाचित जावई बापू कामात असतील, बघितल्यावर फोन करतील. एक तास गेला, पण गिरीशने फोन केला नाही. गायत्रीला आता खूप काळजी वाटू लागली. तिच्या मनात विचार येऊ लागला, कदाचित हे नातं संपलं असेल का? तो आता परत येणार नाही का? शेवटी तिच्या मनाने तिला थांबवलं नाही. तिने स्वतः गिरीशला फोन केला, पण त्याने उचलला नाही. 4-5 वेळा प्रयत्न केल्यानंतरही काही उत्तर मिळालं नाही. अखेर गायत्रीने निर्णय घेतला आणि वडिलांना म्हणाली, मला आता माझ्या सासरी सोडून या, इथे राहायचं नाही. वडिलांनी तातडीने एक भाड्याची गाडी बोलावली आणि गायत्रीला तिच्या सासरी सोडून आले. ती घरी पोहोचली तेव्हा गिरीश घरी नव्हता. तो दुकानवर गेला होता. गायत्रीची सासूबाई आणि नंदांनी तिचं अगदी प्रेमाने स्वागत केलं. त्यांनी तिच्याशी आपुलकीने बोलून तिला असा अनुभवही येऊ दिला नाही की तिच्या वागण्यामुळे कोणी नाराज आहे. गायत्रीने आपल्या खोलीत जाताच तिने पहिल्यासारखाच सोज्वळ माहोल बघितला, ज्यात काहीच बदल झाला नव्हता. गायत्रीने थोड्याशा भीतीने सासूबाईंना मदत करत स्वयंपाकघरात काम सुरू केलं. हा तिचा पहिलाच अनुभव होता स्वयंपाकघरात योगदान देण्याचा, आणि सासूबाईंनी प्रेमाने तिला सगळं समजावलं. ती विचार करत होती की आता तिचं नातं सुधारलंय, सर्व काही व्यवस्थित होईल. परंतु संध्याकाळी गिरीश घरी आल्यानंतर तिचं मन धडधडू लागलं, कारण त्याने तिला पाहूनही बोलायचं टाळलं.
अचानकच त्याने गाडी बोलावली आणि थंडपणे तिला म्हणाला, तुझं ह्या घरात काही स्थान नाही. गाडी बाहेर उभी आहे, तू माहेरी परत जा. गायत्री हात जोडून माफी मागू लागली, मला माफ करा. पण गिरीश ताठ उभा राहून म्हणाला, माफ तर तेव्हाच केलं जाऊ शकतं जेव्हा गोष्ट फक्त आपल्या दोघात राहिली असती. पण तू सर्वांसमोर माझा अपमान केलास. लोकांना सांगितलंस की तुला आवडत नाही. माझी बदनामी झाली आहे. आता तू मला काहीच फरक पडत नाही की तू माझ्या आयुष्यात आहेस की नाही. गायत्री माफी मागत राहिली, पण गिरीशने तिचं काहीही ऐकून घेतलं नाही. त्याने तिला गाडीमध्ये बसवलं आणि परत माहेरी पाठवलं. गायत्रीला जबर धक्का बसला, कारण काही दिवसांनी तिला गिरीशकडून घटस्फोटाचे कागद मिळाले. दोन्हीकडच्या नातेवाईकांनी हे नातं टिकवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु गिरीश आता ठामपणे आपला निर्णय घेत होता. एकेकाळी गायत्रीचं हट्ट असणं कारण होतं, पण आता गिरीश आपल्या निर्णयावर ठाम राहिला. या प्रकारे दोघांचं नातं एका हट्टामुळे तुटलं. कोर्टात घटस्फोटाची अंतिम कार्यवाही चालू होती आणि हे नातं संपणार हे स्पष्ट होतं. काही नाती मनातील गोष्टींनी सुरू होतात, पण तिरस्कारात संपतात. प्रत्येक वेळी माणसाला दुसरी संधी मिळेलच असं नाही. गिरीशने जो निर्णय घेतला तो योग्य होता का? हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.